त्याला बाबतीत माझं काय म्हणणं आहे का, का सोयरेच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वडिलांच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे ज्याच्या सोयरी घेऊ शकते ते सोयरे सगळे म्हणजे आपले सगळे वडील असन काका असन पुतण्या असन त्याच्या मुलगी असेल त्या मुलीचे मामा असेल हे सगळ्या सोयरे हो ना आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मा, मा, मान्य नाही नाही आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही त्याला काही शक्य नाही कारण एका आता संघा एस सी समाजाची आहे किंवा ओबीसी समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोरं आहे तर एक आई एक असं म्हण का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो आईच्या जातीचा आग्रह नाही आहे आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे ज्याला मराठे म्हणून पण तो कुंभी आहे त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे असं म्हणतात की आई नाही भेटणार ना कशी भेटणार हे काही सगळे सोयरे होत नाही सोयरे कोण होतात त्यामुळे ते सोयरे म्हणजे काय म्हणजे आपली सोयरीक होऊ शकते अर्थात मी कुंभ्यासोबत सोयरीक होऊन म्हणजे ते जातीय सोयरीक होईल आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल माळी असेल तर माळ्यासोबत प्रश्न असा आहे त्या मतावर ठाम आहेत याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील बरोबर आहे मी मताबरोबरच आहे आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना नाही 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 तुम्ही लक्षात घ्या त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराले लावू शकत नाही लक्षात घ्या त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे त्यांचं सगळे अर्थ कसा आहे काका कामावशी मावशीला तर मामा कसा आखरी सगळे सोयीची व्याख्या करणं फार महत्वाची आहे एकदा सगळे सोयरीची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघाले शिष्टमंडळाचा राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका